माय बाई, पोट्टे आले का हो हे अजून डबल? हा, वर्गणी मागायला त्या दिवशी दिले नाही आणि सकाळी सही मागायला आले आणि संध्याकाळी मागायला आले. हा, दिले नाही तर अजून आले बाई हे वाले पोट्टे. हा, मागाले सूरज ना हा श्याम. अच्छा, पहिले ना मी घरातूनच चालली जातो, दरवाजा लावून देतो आणि चाललीच जातो.
काकू थांबा, कुठं पळून राहिले आता, थांबा ना. काजी काकू, आम्हाला काय तुम्ही पागल गिगल समजून राहिले का का? हा, त्या दिवसापासून फिरून राहिलो तुमच्या घराच्या भोवताल, साऱ्यांना वर्गणी दिली आणि तुम्हीच नाही देऊन राहिले वर्गणी. जसं काय तुमचे पैसे आम्ही आमच्या घरातच खर्च करून राहिलो का काय का, अशासारखे करता. देवाचं काम आहे, पटकन साकुशीनं आले पाहिजे ना तुम्हाला. हा, इकडं पोईन राहिल्या, तिकडं पोईन राहिल्या.
अरे बाबू, तसं नाही रे. अरे पण माझ्याजवळ पैसे नाही ना रे एवढे. तू 500 रुपये मागून राहिला ना, थोडेसे काहीतरी कमी ठेवायची रे वर्गणी. हा, एवढी ठेवत असते का रे 500 रुपये डायरेक्ट? ह्या लाडकी बहिणीचे आले नाही ना माझ्या कामाचे यायचे साई रे. गुरुवारी देतो म्हणलं होतं तुले, गुरुवारी होते आता आमच्यावाले हे आम्हाला येते कामाचे पैसे गुरुवारी.
आणि बुधवारी गणपती बसते आणि गुरुवारी लावून राहिल्या. गुरुवारी काय करायचं आहे आम्हाला? सामान सुमान आणायचं आहे, सजावट हे ते. हा, आणि तुमच्याजवळ खरंच काही नाही आहे, शिकून राहिले आम्हाला. देता का नाही देत एवढं सांगा फक्त.
आता नाही आहे बाप्पा, आता कुठून देऊ? 200 रुपये देऊ का? 200 रुपये आहे, देऊ का? 200 रुपये घे ना.
या काकूची नेहमी घिसघिस घिसघिसच राहते पैशाच्या बाबतीत. हा हो रेषा, मागच्याही वर्षी ह्या काकून नाही का बरोबर पैसे दिले नाही, साधारण पैसे दिले आणि ह्या काकून 100च रुपये दिले होते. मागच्या वेळेस कमी काढले तर, आणि ह्या वेळेस म्हणते 200 देऊ का 500 नाही देत. काकू सर्वांना 500-500 रुपये काढले. हा, सर्वांनाच दिले सहा खुशीनं. तुम्हीच इकडं तिकडं इकडं तिकडं हे सांगता आम्हाला कारण काही नाही काही काही नाही काही. एवढे गरीब नाही आहे ना तुम्ही घरचे. काका बी जाते कामाला, तुम्ही जाता, बिना पैशानं आहे का तुम्ही? हा, सांगू राहिले मोठ्या, दे ना 500 रुपये.
आम्हा हे तर मागच लागली हो बाप्पा. 300 रुपये घे ना, 300 रुपये, 300 रुपये घेऊन जाय माझ्याजवळ, 300 रुपये घे.
द्या बा आता, तुम्हाला काय तुमच्या समोर डोकं फोडणार आहे, द्या 300 द्या.
काय मागून राहिला बे तू सूरज, काय झालं रे?
काका आली, काका आली, सूर्या काका आली. आजी काका, वर्गणी वर्गणी नाही का आपल्या गणपती बसून राहिलो ना आपण मौल्यात, तर वर्गणी पाहिजे होती. काकूले 3 दिवस झाले मांग लागलो तर काकू ऐकूनच नाही राहिले. आज या उद्या या, आज या उद्या याच करते. हा, आणि आता देतो म्हणते 300च रुपये देतो म्हणते. आता सगळ्यांना 500-500 रुपये काढले. नसन पैसे तुमच्याजवळ तर ठीक आहे बा, पण नसं नका म्हणू. असन तर काय दे करता, देऊन द्या 500 रुपये असन तर, नसन तर राहू द्या लागेच, काहीच नका देऊ नसन तर.
अभिलेखा देवाच्या कामासाठी आम्ही कधी नाही म्हणतो का बे? आम्ही आहो ना, मी देतो ना तुला 500 रुपये पाहिजे ना, देतो ना मी 500 रुपये. काय आहे त्याचे 500 रुपये द्यायले? हा, तू असं काही नाही म्हणून राहिला आम्हाला, नसं नाही तर नको देऊ. हा, देतो ना.
नाही नाही काका, तसं नाही, तसं नाही म्हणत आहे मी. काकू काकू आहे ना, तुम्हाला नाही म्हणतो मी. काकू काकू देत नाही, काकू मोठी चिकटपणा करते. गंगा काकू, मग तुमचं वेगळं काम आहे काका. गंगा काकू लय अलग आहे. देतच नाही, 3 दिवस झाले गंगा काकू फिरून राहिले, तुम्ही गावात नव्हते ना. <laughs>
500 रुपयेच पाहिजे ना तुम्हाला, थांबा 500 रुपये देतो. घ्या 500 रुपये. आम्ही काही कमी आहो का बे कोणापेक्षा? हा, नसन तर नका देऊ, नसन तर द्या. हा, आम्ही काही कमी आहो का कोणापेक्षा? हे घ्या, 500 रुपयेच पाहिजे ना तुम्हाला, घ्या.
<laughs> धन्यवाद काका, धन्यवाद. आमच्या गोष्टीचं वाईट नका मानून घेऊ तुम्ही. धन्यवाद. दोघे नवरा बायको सारखेच आहे लेकायचे. हा, ते याकडंच बोलते हे वालं. हा गंगाधर काका बे दोघे जण सारखे वारकेच झाले ते. हा, पण एवढं आहे का हे गंगाधर काका नाही का पैशाला मागं पुढं पाहत नाही ते. हा, हे काकू आलं कसं आहे लेकाची. जाऊ दे चाल, आपल्याला पैसे भेटले ना, जाऊ दे, आपल्याला काय करावं लागते त्याचं.
कायले दिले हो 500 रुपये तुम्ही तरी? आ, मी 300 रुपयात कटवत होती त्याले आणि तुम्ही आले ना 500 रुपये देऊन दिले त्याले. एवढे तरी द्यावं लागते का पैसे?
हा, ते पोट्टे थोडेसे शायने होते. हा, माहित नाही का आता कसे म्हणत होते? हा, नसन तर नका देऊ, नसन तर द्या आणि तुम्ही गरीब असन तर राहू द्या. हा, म्हणून दिले. जाऊ दे, 500 रुपये दिले तर काय झालं, सर्वांनाच दिले ना.
अहो, ते पोट्टे लय शायने आहे, तुम्हाला नाही माहित पिंट्याचे बाबा. दिले पाहिजे म्हणून तुम्हाला जाणून बुजून चिडवासाठी म्हटलं तसं, आणि तुम्ही खसकन काढून दिले बी.
काय बोलून राहिला मला काही समजून नाही राहिलं.
जोरात बोल बरं, ऐकू येत नाही मला आणि काही नाही, काय बोलू मग मी?
अरे जोरात कशी बोलू रे, घरी आहे ना सगळेजण. एक तर तू फोनावर फोन करू राहिला, फोनावर फोन करू राहिला, काय तुझ्यासाठी फोन करू राहिला तर काय माहित काय झालं. तुला म्हटलं ना मी घरी असताना सध्या फोन नको करू, घरी सांगेपर्यंत.
संध्या, आम्हाला पैसे पाहिजे होते ग, निदान 1500 रुपये तरी दे, नाही जास्त तर. आम्हाला पैसे पाहिजे होते, अर्जंट आहे, मला नोट्स घ्यायची आहे ग संध्या.
त्या दिवशीच तर दिले ते तुला पैसे मी ना. हा गौतम, आता हाय माझ्याजवळ, पण मग तेवढे आहे माझ्याजवळ, तेवढे मला लागन ना मग.
ते ना ग संध्या, खरंच मला काम आहे. ते ना 1500 मी तुला 2-4 दिवसात वापस देईन लगेच.
ते तू कधी वापस दिले तर नाहीच मला, पण 2-4 दिवसात वापस देतो म्हणते. थांब पाहतो, माझ्याजवळ असन तर हाय माझ्याजवळ, पण मग नंतर मग मला उद्या राहणार नाही कॉलेजमध्ये की जायच्या वेळेस मग.
नाही नाही, खरंच देतो मी तुला वापस. मला माझं एवढं काम भागू दे, मला खरंच नोट्स घ्यायचे आहे ग अर्जंट.
कोणासोबत बोलत आहे बाई या? मैत्रीणसोबत की बोलत असं नाही तर.
ठीक आहे ठीक आहे, मी एका घंट्यानंतर येतो. तू तिथंच थांबजो का?
हो, पटकन ये पण.
आमाय वहिनी, वहिनी तुम्ही इथं कधी आल्या जी?
आताच आली मी. काहून तुम्ही काहून दचकले एवढ्या? आणि काय झालं?
तुम्ही काय माझ्या गोष्टी लपून ऐकत होत्या का जी? आ वहिनी, असं चांगलं नाही कोणाच्या गोष्टी अशा लपून ऐकायचं.
आजी, पण मी तर घरातच आहे, तुमच्या गोष्टी कशाला ऐकू मी? पाणी प्यायला आली होती मी, तुमच्या भावाला ताण लागली आणि मलाही ताण लागली, तर मी पाण्याची बॉटल घ्यायला आली होती. तुम्ही इथं बोलत दिसले तर थांबली मग तू थोडीशी. मी कशाला ऐकू बापा तुमची गोष्ट? आ, मी काय ले ऐकणार आहे, सवय नाही आहे मला अशा ऐकायच्या कोणाच्या गोष्टी.
आता काय करू राहिल्या होत्या मग तुम्ही? आ आवाज नाही केला, काही नाही, आवाजही नाही दिला मला, चुपचाप ऐकून राहिल्या माझ्या गोष्टी.
मला नाही बापा एवढा इंटरेस्ट तुमच्या गोष्टी ऐकण्यात इंटरेस्ट राहिले. आता तुम्ही इथं होत्या तर कानावर तर येणारच आहे मी आल्यावर इकडं. आम्ही पाणी घ्यायला आली, तुमच्या गोष्टी थोडी ऐकायला आली.
तोंडाला लागायला परवडत नाही वहिनीच्या. मला जायचं आहे बाहेर, पण माझ्याजवळ एवढे पैसे आहे नाही. हा, 1500 रुपये आहे म्हणलं त्याला, पण हाय नाही माझ्याजवळ 1500 रुपये. त्याला नाही नाही म्हणू वाटत मला. आईच्या पर्समध्ये असं पैसे, आईच्या पर्समधलेच घेऊन घेतो मग मी. तिथं उभी राहून चांगली ऐकून राहिली वहिनी आणि म्हणते मला सवय नाही म्हणते ऐकाची.
घ्यायचं काही खरं नाही बाई. हा, थांब रे येतो, थांब रे येतो करून राहिल्या होत्या, कुठं चालल्या ना कुठं नाही. तर भावाला सांगितलं का भाऊ मायावर यकीन नाही करत आणि आईले जर सांगितलं तर तू म्हणून माय पोरीले हे बदनामच करते म्हणून. कसं सांगावं ना कसं नाही सांगावं समजून नाही राहिलं.
मला दे जो हा एक चॉकलेट. तुझे बाबा काय म्हणे, 10 रुपये दिले तर दोघी जणी 5-5 रुपयाचं चॉकलेट घ्या म्हणे म्हणत होते ना. मग तू देशील ना मला एक चॉकलेट 5 रुपयाचं कॅडबरी? अहो तर देतो ना, दुकानात तर चालतो पहिले. दुकानात नाही चालत काही नाही ना. इथं कुठे चॉकलेट देऊ मी तुला? दुकानात गेल्यावरच भेटन ना. देतो ना, चल ना दुकानात. चाल चाल चाल. मग तुझ्या बाबानं पैसे दिले चॉकलेटले, तेव्हा मग तू मला दे हा चॉकलेट. आता माझ्या बाबानं पैसे दिले तर मी तुला चॉकलेट देईन आणि तुझ्या बाबानं दिले म्हणजे मग तू बी मला चॉकलेट दे हा. हा, देईन.
माय बाई, पोरगी आली बाई, हिची माय आली वाटते. कधी आली हो बाई तू?
आता मी मंगानीच आली. मी आता पिंकी सोबत दुकानात चाललो चॉकलेट खाले. तू गेली ना वावरात? नाही गेली तू आत्या?
नाही हो बाई, वावरात नाही गेली मी आज. आज वावरातच गेली नाही बाई. आणि का व, तुही माय आली तर मला फोनही नाही केला होती. मायनं येत आहे का काही का काही? हा बाई, मी येत हाव का काही? त्या बाप तर घरी नाही वाटते ना हो, इथं गेला ना कामावर. हा, देवदास तर कामावर गेला हो बाई.
बाबा नाही होते घरी. बाबा याचेच आहे. बाबा संध्याकाळी येते घरी.
अमाय बाई, जशी काय पुस्तक वाचून राहिली अशासारखीच बोलून राहिली. मामाच्या घरी गेली म्हणून होय का हो बाई अशी बोलून राहिली? कोण शिकवलं बाई तुला असं बोलायचं? हा हो, हा काव्या. <laughs>
चाल ना हो दुकानात, चाल ना. चॉकलेट देतो ना तुम्हाला.
काय जा, बरोबर जा आणि बरोबर ये बाई. पिंकी बरोबर घेऊन ये माईले. हा, चॉकलेट कोण दिले हो बाई? पैसे हो चॉकलेटले तुम्हाला?
हो, माझ्या बाबानं दिले 10 रुपये. मग माझ्या बाबानं 10 रुपये दिले, दोघीले चॉकलेट खा म्हणे तुम्ही.
<laughs> ठीक आहे, जाय बापा, लवकर येतो. हा माय बाई, दया आली म्हणते लय वेची. आ आली नाही माय घराकडे येत दया का बाई मी आली का काही का काही. हा हा, रोज फोन करते मला ना, आज गावाहून आली तर घरी नाही आली. काव्या, तू जेवली गिवली का हो? हो काव्या, आ स्वयंपाक केलता का त्या मायनं आल्यावर तिकडून मग गावावरून?
आता खिचडी मांडली होती आई ना मुंगाच्या डाळीची, मी मस्त खाल्ली.
हो का, खिचडी मांडली होती का? हो, त्या मायला आहे म्हणा तशी सवय. हा, पोया भाजी करायचं जीवावरच येते त्या मायच्या, ते ते खिचडीचा ढमका मानून. हा, पण जाऊ दे, दोघ्या मायलेकीसाठी तुम्हाला खिचडी बरीच झाली, जाऊ दे. पण मी टाकून ठेवले असतं बाई दोन चार पोया, मला जर फोन गिन केला असता दयानं तर. बरं, जाऊनच भेटतो तिले. आली तर सांगितलंही नाही मले.
बरं झालं का संध्या तुम्हाला पैसे दिले तर, खूपच अर्जंट काम होतं का मला. हा अर्जंट काम राहिले, बरं झालं तू दिले तर. जा मग तू आता घरी.
जा म्हणजे तू काय पैसे द्यासाठीच बोलावलं होतं का मला? आ 2 मिनिटं थांब बस. नाही, मला बोलायचं आहे ना तुझ्यासोबत. मी काय म्हणून राहिली, तू घरी कधी येतं भेटाले? म्हणजे मला घरच्या सांगायला बरं होतं. तू म्हणतो सांगूही नको घरी आणि येतही नाही. काही समजत नाही बा तुझ्यावाला मला. ते प्रेम आहे का नाही आहे रे मायावर?
आहे ना प्रेम संध्या, तू असं नको बोलू बाई. येतो ना, तू 2-3 दिवस तर थांब, 2-3 दिवस थांब, सांगू नको सध्या, 2-4 दिवसांनी सांग. येतो ना मी भेटाले, थांब ना.
2-4 दिवसात असा काय चमत्कार घडणार आहे रे? आ 2-3 दिवस थांब, सांगू नको म्हणतं. आ मले तू ना खरं खरं सांग बा, तुला सांगतो मी. हा गौतम.
आम्ही मी लय वेळचं पाहून राहिलो त्या पोराना पोरीकडं. ते पाय तुला साईसारखी दिसून राहिली बी. हा श्याम्या पाय बरं तिकडं, ते पाय चाय कॉफी चाय यायच्या तिकडं पाय, ते पाय झाडाचं उडं उभी आहे, ते पाय ते पोरगं आहे. हो ना, अरे हो, हे संध्याच होय, माझ्या बायकोची बहीण होय ना संध्या. हे काय करून राहिली इथं? हा आणि हे पोरगं कोण होय? पाय ते आपल्याकडे लक्ष देतो पाय, इकडे लप, इकडे लप, अय इकडे ये, आपण का नाही इकडून ऐकू त्याच्या गोष्टी, इकडे इकडे. अरे पण असं ऐकणं बरोबर नाही ना रे, तिच्या कोणी असन तो मित्र गित्र तिचा. अरे तुझी साई होय ना, ते लक्ष देणं तुझं काम आहे ना, बायकोची बहीण होय ना का ते एवढ्या दुरून आली. हा आणि पाय तुझे लक्ष नाही, पण माय लक्ष होतं, तिने पैसे दिले त्याला. हा त्या पोराला तिनं पैसे दिले, त्यावाल्या साईनं पैसे दिले का बे? माय लक्ष नव्हतं, तू ना सांगितलं तेव्हाच माय लक्ष गेलं का. जाऊन भेटतोच का तिले. हा थांब थांब, नाही नाही थांब, पागल झालं का बे? हा जाऊन भेटून राहिला तिले, काय सांगशील मग? ओय ओय श्याम्या थांब ना, ऐकू तर दे गोष्टी थोडशा. नाही बे भेटू दे, तू थांब इथंच.
भाऊजी, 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 भाऊजी.
काय म्हणून राहिली होती भाऊजी भाऊजी करून राहिली, काय झालं?
संध्या इथं कशी काय तू?
हा कोण होय आता?
हा, काय नाही भाऊजी. हा, तुम्ही कसे काय इकडं? मी काय नाही, कॉलेजमध्ये जात होती आज, तर हे जाताना एक मित्र भेटला, हा तर बोलत होती त्याच्यासोबत. तर का ना तुम्ही इकडं कसे काय भाऊजी? इकडं कसे काय?
दांदरू नको, दांदरून काय नाही राहिली.
नाही भाऊजी, धांदरून नाही राहिली मी. मला थोडा शॉक, म्हणजे शॉक झाली मी का कसं काय इथं आले बा तुम्ही?
काही नाही, आम्ही हमेशाच येत असतो इथं चाय प्याले, म्हणून आजही आलो होतो, तू दिसली बा इथं. दुरून तर ओळखू आली नाही, असं वाटलं होय का नाही संध्या, म्हणून जवळ येऊन पाहिलं तर संध्याच दिसली, म्हणून म्हटलं बोलाव दोन शब्द. कसं काय चालू आहे ते कॉलेज? आणि हे शाळेतलं पोरगं होय का त्या कॉलेजमधलं?
हो भाऊ, फ्रेंड होय ते, माझी वाली फ्रेंड होय.
असं असं. आणि पेली का चाय घे, पेली का? चल ना, नाही तर चाय पाजतो तुले. चल संध्या, चल बरं अंदर चल, चाय पिऊन घ्या. ह्यो त्या मित्राले घे ना, चल आम्ही तसं चाय प्यायला चाललो.
नाही नाही भाऊजी, मला घरी जायचं आहे ना, म्हणून मी आता जातो घरी. हा तुम्ही प्या ना चहा प्या.
मी म्हणलं होतं ना तुला साई होय म्हणून. हा हे पोट्ट, ह्या पोट्ट्याला एक दोन वेळा मी पाहिलं होते, वासरात पोट्ट आहे रे. हा ह्यो कसा काय हिचा मित्र रे? हे पोट्ट पोट्ट्याला घेऊन फिरते इकडं तिकडं. हे पोट्ट लय फेमस आहे माहित आहे का आपल्याला? आपलं जिथं काम चालू आहे का नाही त्याच्या मागच्या कॉलेजमध्येच तर हे पोट्ट दिसते रे पोरगीसोबत मध्ये. हा आणि हिची ओळखी कशी काय ते साईची याच्यासोबत, या अशा थर्ड क्लास पोट्ट्यासोबत? बरं जाय मग तू घरी. हा का सोडून देऊ तुले? चल नाही तर सोडून देतो माझ्या गाडीवर.
नाही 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 भाऊजी, मी जातो ना, जातो ना, जातो भाऊजी, मी जातो जातो घरी जातो.
बरं ठीक आहे संध्या, मग तुला नोट्स पाहिजे ना तर मी देऊन देईन तुला नोट्स. हा, जातो मग मी आता. हा?
हो हो.
बरं तू आता जातो काय ना मग? ऑटोनं जातो का पैदल जातो?
भाऊजी ऑटोन जातो मी, इथून काय 20 रुपये घेते ऑटोवाला, ऑटोन जातो मी घरी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. प्या तुम्ही चहा, मी जातो ऑटोनं, तिथूनच भेटते समोरून ऑटो.
ठीक आहे मग जाय, बरोबर जाजो. हा.
हो हो भाऊजी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, जातो मी ऑटोनं.
काय म्हटलं तू ना? पोट्ट बदमाश आहे म्हणलं तू थेट. अभिले का रे बदमाश आहे पोट्ट, फरलाच पोट्ट आहे लेका. पोरीले नवीन नवीन पोरीले घेऊन घुमवते नुसतं गाडीवर हे पोट्ट. हा आता मी सारखं सारखं पाहतो नाही आले म्हणून माझ्या चेहरा लक्षात आहे. कुठं झुडपा झाडपात कुठेही नेते. हा एक वेळा तो आपलं काम चालू होतं आणि तिथंच सापडलं होतं एका पोरीसोबत, भल्लं मारलं लेकाले धरून. हा पब्लिकनं माराले आणि ते पोरगी तोंडाले बांधून होती म्हणून म्हटलं, म्हणून मी नाही का आवाज देऊन राहिलो होतो तुले, कारण की या पोट्ट्याला पाहिल्यासारखं वाटे मला आणि जवळून पाहिलं तेव्हा लक्षात आलं का हे त्याच पोट्ट होय म्हणून. नाही बे, त्या अशा पोट्ट्याच्या मागं कायले लागन बे मायवरी साई बे लेका. त्या साईले ते नांदी लावून बरं. हा चांगली पोट्टी वाया चालली जाईन बरं, खराब होऊन जाईल. पाय तिले बरोबर, तिले का नाही हे कर, थोडंसं समजावून सांग. त्यावाले बायकोला सांगायला लाव, तिले समजावून. नाही नाही संध्याकाळी सांगतो मी, श्वेताला सांगतो ना संध्याकाळी. हा बरं झालं तुला मला सांगितलं होतं. मग अंदर चालतं का तर चहा प्यायले चल बरं, नाश्ता गिस्ता करून घेऊ थोडंसं, चल. हो हो चल.
चल उठ उठ लवकर लवकर, पटकन पटकन उठायचं इथून, बॅग भरायची आणि माझ्या घरी निघून जातो. हा तुला काय म्हणलं होतं मी, राखी झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी ये म्हणून. आली ना तू? आली ना तू? हा नाही आली ना, चल निघ आता त्या बायच्याच घरी जाय.
कायच हो तुमचं नाटक झालं असं ना, काहीच चालू झालं त्याईचं. निंग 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 माया घरातून निंग. तुमचंच घर होय का माया नाही होय का? आ माया घर राहिले मला निंग म्हणून राहिले, गेली तर येईनच नाही हा वापेत. जास्त नखरे नका करत जात जाऊ.
अहो तू तुले जायचं म्हणून राहिलो तुले. हा जाय ना, निघ ना, घेन तुझ्या खायला निघ ना. हा तुझ्या मतान जातो, तुझ्या मतान येतो. हा तू काय म्हणे 2 दिवस राहतो वापस येतो म्हणे ना. हा आता पोढा झाला, पोढाही झाला, सर्व झालं ना, आज येऊन राहिली तू. स्पीकर आहे का तुझे? हा तिथं राहून मस्त खाऊन राहिली, हिंडून राहिली, आणि नवरा इकडं उपाशी राहो तापाशी राहो, तुला काय घेणं देणं नाही.
<laughs> आजी तुमची बहीण आहे ना गावात, काय तुम्ही पण <laughs> बाईले सांगितलं ना, त्यांनी दिलं नाही का तुम्हाला जेवण घेऊन?
माई बहीण होय, मला देणारच जेवण म्हणून काय मग तू राहायचं काय तिकडं? मग तुझी काही गरज आहे का इथं राहायची? तर लोय तुझ्या मायच्या घरी मग माई बहीण जातो मी मा बहिणीच्याच घरी जेवारी, तुझी काही गरज नाही, चल निघ इथून.
आजी सर्वजण राय राय म्हणे मले म्हणून राहिली. मी म्हटलं जाऊ द्या बा आता 2-4 दिवस राहिली तर काय फरक पडून राहिला तुम्हाला बी.
बरं, उचल बरं, उचल ते थैला उचल, ते कपडे टाक सर्व भरपूर कर आणि निघ तू. इथं राहतच नाही, तू माझ्या डोकं नको खराब करू. तुला काय म्हणलं होतं मी? हा तू ऐकले का माझ्या मताना? माय पोरगी राहू दे, तू उचल त्याला थैला उचल ना, निघ त्या माझ्या घरी. हा इथं माय तुले माय मला माहित नाही इथं कसं राहिलं होतं. हा माय लेकरू नाही घरी, काही नाही घरी, माझ्या लेकराला घेऊन गेली तिकडंच ठेवलं. हा तुला राहायचं होतं, तू आली पाहिजे नव्हतं, माझ्या लेकराला का नाही पाठवलं तुला?
हा, पा, 2-3 दिवस राहिली तर त्याले पाय ना किती झालं. आ आणि नाही तर मग इथं घरी राहू नाही, माई आठवण नाही येत तुम्हाला. आ हाय का नाही आहे घरात अशा सारखे करता, बोलतही नाही बरोबर ना काही नाही. आई नुसतं हेडसाव वाडसाव हेडसाड वारसा करता आणि 2-4 दिवस जास्त राहिली तर मार हे करून राहिले अंगात आल्यावानी.
एक दिन अशी उलट्या हाताची. हा शायन्या वानाचे जा चाय बोलून आणि एक कप. आता का तू याच्या नंतर राहिली ना, लक्षात ठेव एवढे दिवस हा.
<laughs> आणतो, बसा. <laughs> काय बापा तुम्ही.